सर, पूर्ण देशभरात राज्यभरात चर्चेत असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक, त्याविषयी आपण एवढे वीस पंचवीस वर्ष झालं तुम्ही पण काम करताय, त्या संदर्भात तुम्हाला असलेली काय सध्याचं स्टेटस किंवा माहिती ते दिली तरी बरं होईल.
आम्ही शिवसंग्राममध्ये काम करत असताना पूर्वी जवळपास वीस वर्ष संघर्ष करून छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक हे मुंबईतल्या अरबी समुद्रामध्ये उभारलं पाहिजे याच्यासाठी आमचे नेते विनायकराव मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा दिला. त्याच्यामध्ये यश आलं. मोदीजींच्या हस्ते त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. पण आज त्या घटनेला जवळपास साडेसात वर्ष उलटलेली आहेत. साडेसात वर्षानंतरही त्या ठिकाणी एकही वीट उभी म्हणजे रचली गेलेली नाही. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्यावरती निस्सीम प्रेम करणारे लाखो शिवभक्त या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांना त्यांच्या अस्मितेला जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक त्वरित या सरकारनं उभं केलं पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
सर, तुम्ही म्हणता जसं एवढं सात साडेसात वर्ष झालं प्रलंबित हा प्र विषय आहे, मोठा विषय असून एवढे वर्ष आजी माजी सत्ताधारी किंवा कुणाची मानसिकता किंवा निष्क्रियता आहे असं काय तुम्ही त्या संदर्भात?
नाही, निष्क्रियता म्हणणार नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये काही नतद्रष्ट मंडळी गेलेली असल्यामुळं तिथे ते काम थांबलेलं होतं. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे तो स्टेही उठलेला दिसतोय, तर ते काम पुढे गेलं पाहिजे अशा प्रकारची आमची प्रामाणिक भावना आहे.
सर, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, मराठा आरक्षण संदर्भात राज्यभरात सध्या जी काय स्थिती चालू आहे किंवा सध्याची जी काय आंदोलनं किंवा परिस्थिती पाहता उपोषणं, या या तरी वेळेस मराठा आरक्षण ओबीसीतनं मिळावं जी काय मागणी आहे त्याच्या संदर्भात काही ठोस काय होईल असं वाटतंय का तुम्हाला?
मराठा समाजाला मराठा म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे ही स्वराज्य संग्रामची भावना आहे, ही भूमिका आहे. आणि ज्या मंडळींना कुणबी सर्टिफिकेट मिळतंय त्यांना ते सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. ज्या मंडळींनी मराठा समाजातल्या ई डब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा घेतलेला होता त्यांना भविष्यातही तो फायदा घेता आला पाहिजे. आणि एस सी बी सीच्या माध्यमातून जे दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते आरक्षण टिकवायची जबाबदारी सरकारची आहे आणि त्या माध्यमातूनही आरक्षण समाजाला मिळालेलं पाहिजे. एकदा एका आरक्षण पद्धतीतून आरक्षण मिळाल्याच्या नंतर दुसऱ्यामध्ये प्रवेश करता येत नाही हे जरी बरोबर असलं तरी तिन्हीही द्वारं म्हणजे ई डब्ल्यू एसचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, त्याचबरोबर मराठा म्हणून आम्हाला एस सी बी सीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना ज्या मराठ्यांना कुणबीचे सर्टिफिकेट्स भेटत आहेत त्यांना ती मिळाली पाहिजेत आणि त्याचाही लाभ घेता आला पाहिजे, अशी आमची स्वराज्य संग्रामची भूमिका आहे.
धन्यवाद.